संविधान सभेच्या मसुदा समितीमध्ये असणारे एक महत्त्वाचे सदस्य टी टी कृष्णाम्माचारी हे मद्रासमधून होते. ते संविधान सभेच्या त्या भाषणामध्ये, संविधान सभेमध्ये भाषण करताना नेमकं काय म्हणतात, ते प्रत्यक्षदर्शी आहेत. आताच्यासारखं 75 वर्षांनी बोलणारे नाही, तर संविधान सभेमध्येच असणारे हे सदस्य, मसुदा समितीचे सदस्य काय म्हणतात हे तुम्हाला सांगणं खूप गरजेचं वाटतं. टी टी कृष्णाम्माचारी मद्रास हे म्हणतात, सर, मी डॉक्टर आंबेडकरांचे सभागृहातील भाषण लक्षपूर्वक ऐकले आहे. मला कल्पना आहे की त्यांनी किती उत्साहाने घटना लिहिण्याचे प्रचंड काम केले आहे. याच दरम्यान घटनेचा मसुदा लिहिताना मसुदा समितीच्या सर्व सदस्यांनी लक्ष देण्याची गरज होती. खूप महत्त्वाचं आहे. सर्व सदस्यांनी लक्ष देण्याची गरज होती, परंतु प्रत्यक्षात मसुदा समितीच्या सर्व सदस्यांनी तसे लक्ष दिले नाही. सभागृहाला कदाचित जाणीव असेल की तुम्ही जे 7 सदस्य मसुदा समितीवर नेमले होते त्यापैकी एकाने सभागृहाचा राजीनामा दिला, एकाचा मृत्यू झाला, परंतु त्याऐवजी कुणाला नेमले नाही. एक सदस्य दूर अमेरिकेत होते व त्यांचीही जागा भरली नाही. एक सदस्य राज्याच्या कारभारात व्यस्त होते व तीही जागा मोकळीच राहिली. एक दोन दिल्लीपासून दूर होते, कदाचित प्रकृतीमुळे त्यांना हजर राहणे शक्य होत नव्हते. म्हणून या सर्व कारणामुळे असे घडले की घटनेचा मसुदा लिहिण्याचा सर्व भार डॉक्टर आंबेडकर यांच्यावरच पडला. म्हणून यात शंका नाही की आपण सर्व डॉक्टर आंबेडकरांचे कृतज्ञ आहोत. त्यांनी ज्या पद्धतीने ही मोठी जबाबदारी पार पाडली त्याबद्दल ते स्तुतीस पात्र आहेत. माझा मुद्दा हा आहे की याबाबत जेवढे लक्ष देणे गरजेचे होते तेवढे लक्ष मसुदा समितीने दिले नाही. मला एप्रिलमध्ये कार्यालयाने सांगितले होते की घटना समितीने मला व इतर सदस्यांनी, विशेषतः केंद्रीय अधिकार समिती, घटना समिती, घटक राज्य घटना समितीच्या सदस्यांनी एकत्र येऊन महत्त्वाच्या दुरुस्त्यावर विचार करावा. त्याप्रमाणे एप्रिलमध्ये 2 दिवस बैठक झाली व काही चांगले काम झाले. डॉक्टर आंबेडकरांनी समितीच्या चांगल्या शिफारसी स्वीकारल्या, परंतु त्यानंतर समित्यांनी काय केले हे कळलेच नाही. माझ्या माहितीप्रमाणे मसुदा समितीपैकी डॉक्टर आंबेडकर व माधवराव यांनी एकत्र बसून दुरुस्त्यांचे काम केले. तांत्रिकदृष्ट्या ही मसुदा समिती नव्हती, परंतु एकदा समितीच्या वतीने अहवाल आला की समिती कार्यान्वित समजली जाते. आपल्या निर्णयाला मी आव्हान करणार नाही.
बांधवांनो, हे आताच्यासारखं 75 वर्षांनी कोणीतरी द्वेषातून उठून बाबासाहेबांवर आरोप केलेले नाही आहेत किंवा आपलं मत 75 वर्षानंतर मांडलेलं नाही आहे, तर तत्कालीन संविधान सभेतील, त्यातही मसुदा समितीतील असणारे महत्त्वाचे सदस्य टी टी कृष्णामाचारी यांनी संविधान सभेत दिलेल्या भाषणामधील हा काही भाग आहे. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की संविधान सभेमध्ये बाबासाहेबांनी संविधान निर्मितीसाठी काय योगदान दिलं, किती कष्ट सोसले आणि संविधानाचा मसुदा तयार करण्याचं महत्त्वाचं कार्य बाबासाहेबांनी एकट्याने कसं पूर्णत्वास नेलं हेच यातून अधोरेखित होतं. भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला सलाम.